प्रथमतः आपण मंदिरात जायच्या अगोदर पहिल्यांदा महादेवाच्या मंदिरात जा, पांडुरंगाच्या मंदिरात जा, कुठल्याही मंदिरात जा, दत्त मंदिरात जा, कोणत्याही मंदिरात जा, पण महिलांनी मंदिरात जायच्या अगोदर पहिल्यांदा पतीचं दर्शन घेतल्याशिवाय मंदिरात जायचं नाही, हे बी सांगितलं जातं. कोणाचं दर्शन घ्यायचं पाहिजे? बरं खरं सांगा, नियमाने कोण दर्शन घेते पतिदेवाचं? चार पाचच हात वर आहे. आता खरी मजा आहे. ही कोण सांगेल तुम्हाला? याचा अर्थ मंदिरात महादेव तेव्हाच प्रसन्न होतो ज्यावेळेस पत्नी पतीचं दर्शन घेते. तुम्ही म्हणाल बाबा लय लेझिम खेळतो, खेळू द्या, तरी त्याच्या चरणाचं तीर्थ घ्या. काय करा, आपापच त्याला वाटेल की अरे साक्षात जर आपलं दर्शन घेते आहे तर तोही दर्शनी होऊन जाईल एक दिवस. म्हणून पहिल्यांदा निघाले ना, कुठेही निघाले मंदिरात तर पहिलं यावं इकडं, स्नान करेल असो नसो, <laughs> कारण कधी कधी लेट येतात ते, म्हणून त्यांना नमस्कार. ही संस्कृती बरं का. मुलाने आईवडिलाचं दर्शन घ्यावं. कोणी? मुलांनी. आता इथं मुलं बसलेले आमची ले लहान लहान लेकरं आहे, मला फार आवडले, त्यांना मी एक एक रुद्राक्ष आणले, <laughs> सगळ्याला एक एक रुद्राक्ष. मुलांनो कधीही आईवडिलाचं दर्शन घेतल्याशिवाय मंदिरात जायचं नाही. हे संस्कार शिकून जातो, कोणी सांगणार नाही. कारण एकधाम माता एकधाम पिता चरणी चारी धाम, त्यांच्या चरणावर चारी धाम आहे. आईवडिलाचा आदर्श करा, आईवडिलाला दुखवू नका. जे मुलं आईवडिलाचं दररोज दर्शन घेतात तो ह्या जगामध्ये एक विश्वविजेता होतो, म्हणून लक्षात राहू. पहिला आधार आपल्या आईवडिलाचा करा.